मी कावेरी आपशिंदे, माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आज हा माझा पहिलाच मोठा व्लॉग आहे आणि आज आरूचा बर्थडेसुद्धा आहे. तर आज जे दिवसभराचं रुटीन आहे ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज आरूचा वाढदिवस असल्यामुळे आज आम्ही दो मस्त असं छान तयार झालो. आरूही खूप गोड दिसत होती. आरू हस ग.
नंतर आरूला असं छान झोपी घातलं.
असं जेवायला घेतलं. आरू झोपली होती तोपर्यंत बाकीची कामे आवरून घेतली आणि म्हटलं आता जेवण करून घेऊया.
संध्याकाळी मस्त अशी बटाट्याची भाजी आणि पोळी करायचा बेत आहे. त्यासाठी बटाटे मी उकडून वगैरे घेतले होते आणि तेच आता सोलायला घेतले. तितक्यात आरूही उठली आणि मी बटाटे सोलताना बघून माझ्याकडे आली. तिला उकडलेले बटाटे खूप आवडतात आणि तिनेही सोलायला घेतले. सोलणंही चालू होतं आणि तिचं खाणंही चालू होतं. आणि कॅमेरा चालू झाला हे कळताच लगेच नाटकं सुरू झाली. नंतर टी व्हीवर तिच्या आवडीचं कार्टून लागलं म्हणून ते बघत बसली आणि बटाट्यावरचं ध्यान कमी झालं.
एकदा आम्ही तयार होऊन चाललेलो आहे. आमच्या गावातील मंदिराला आज कळस बसवला. तो कार्यक्रम सकाळी खूप लवकर होता, त्यामुळे तिथे जाता नाही आलं आणि आता आम्ही दर्शनासाठी जाणार आहोत. चला.
अशा आम्ही तिघीजणी तिकडे गेलो होतो. आरूचेही रस्त्याने खूप जास्त नाटके चालू होते. कधी म्हणायची उचलून घे, कधी म्हणायची खाली सोड.
लाहो मंदिराच्या जवळ.
नवीन शूजमुळे एवढं छान.
तर मी तुम्हाला थोड्याच वेळात मंदिराचा लुक दाखवते.
तिथे अशी सगळी देवांची मांडणी केली होती. हे मंदिरातील देवी देवतांचे फोटो, मूर्त्या.
कर तिथंच.
आरोही सगळ्या देवांची अशी छान पाया वगैरे पडली आणि आशीर्वाद घेतले.
इकडे करा इथं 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 इथं.
नंतर तिथं महिला मंडळांचं मस्त असं भजन वगैरे चालू होते आणि महाप्रसादाचा कार्यक्रमसुद्धा होता. त्याचाही आम्ही लाभ घेतला आणि असं घरी आलो. घरी आल्यानंतर सगळ्यात आधी तयारी चालू केली ती वाढदिवसाची. लहानापासून ते मोठ्यापर्यंत सर्वजण वाढदिवसांच्या तयारीला लागलेले होते.
आणि सगळं एकदाचं आवरलं. त्यानंतर सेलिब्रेशन वगैरे केलं.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday dear Aaru. Happy birthday to you.
आणि मग थोडा फोटोशूट केला. सेलिब्रेशनचा पूर्ण व्लॉग उद्या येईल, तोही नक्की बघा. Thank you for watching.